प्रयाग क्लिनिक, नरसी येथे वंधत्व निवारण मार्गदर्शन शिबिर उत्साहात संपन्न. नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी येथे प्रयाग क्लिनिक व प्रस्तुतीगृहात शनिवार दिनांक एकतीस जानेवारी रोजी मोफत वंधत्व निवारण मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन डॉक्टर रमा स्वप्नील कदम यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमास महिला व बालक कल्याण सभापती निर्मलाताई मोहनराव धुप्पेकर, शारदाबाई मोहनराव पाटील, डॉक्टर राजश्री संतोष पाटील धुप्पेकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिबिरात वंधत्वाशी संबंधित समस्यांवर तज्ज्ञांकडून सखोल तपासणी व समुपदेशन करण्यात आले. या उपक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून एकशे एक रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. शंभरहून अधिक रुग्णांची तपासणी करून त्यांना आवश्यक मार्गदर्शन व पुढील उपचारांविषयी माहिती देण्यात आली. डॉक्टर राजेश्री संतोष पाटील धुप्पेकर यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांना दर्जेदार व संवेदनशील सेवा देण्यात आली. नायगाव तालुक्यात वंधत्व निवारण क्षेत्रात प्रयाग क्लिनिक अग्रेसर असून अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील दाम्पत्यांना मोठा दिलासा मिळत असल्याचे उपस्थितांनी नमूद केले. शेवटी आयोजकांनी सहभागी डॉक्टर, मान्यवर व लाभार्थी रुग्णांचे आभार मानले. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी धम्मदीप भद्रे, नायगाव.
नमस्कार, मी डॉक्टर रमा स्वप्नील कदम, अ, कदम हॉस्पिटलमधून वंध्यत्व निवारण तज्ज्ञ. आमचं हॉस्पिटल नांदेडला आहे, डॉक्टर लाईनला. आज आपण इकडे प्रयाग क्लिनिक नरसी इथे वंध्यत्व निवारण शिबिर घेत आहोत. वंध्यत्व आता बऱ्याच लोकांमध्ये आपल्याला आढळून येतं, खूप मोठी समस्या झालेली आहे आणि काही कारणास्तव किंवा लाजे पोट अ, लाजे खातीर पेशंट डॉक्टरपर्यंत पोचत नाही, म्हणून आपण गावाकडे येऊन ही शिबिर आज आयोजित केलं आहे. या शिबिरामार्फत आपण लोकांना फ्री कन्सल्टेशन करत आहोत, प्लस त्यांना सोनोग्राफी आणि धातू तपासणीवरती पूर्ण सवलत दिलेली आहे. याच्या पुढे त्यांना जे काही ट्रीटमेंट लागणार त्याच्यात तीस टक्केची सूट अनाऊन्स केलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आता मॅडमनी, डॉक्टर राजश्री पाटील धुपेकर मॅडमनी इकडच्याच कॅम्पच्या लोकांसाठी मोफत गोळ्या औषधंही ठेवलेल्या आहेत. आता वंध्यत्व ज्यांना पण काय पण ट्रीटमेंट पुढची गरज पडते ते फार महाग पडतं लोकांना. I V F, I U I बारकाईचं काम असल्यामुळे महागाची ट्रीटमेंट आहे, म्हणून आपण सवलतीमध्ये ही ट्रीटमेंट लोकांपर्यंत पोचवत आहोत. याच्यासाठी हे शिबिर घेतलेलं आहे. अजून लोकांना आम्ही हे करतो की तुम्हाला जे पण येऊन या शिबिराचा फायदा घ्या, लाभ घ्या, म्हणजे आम्हालाही तुम्हाला मदत करता येते पुढे. आजकाल वंध्यत्वाचं प्रमाण फार वाढलेलं आढळून येत आहे. स्त्री वंध्यत्व असो, पुरुष वंध्यत्व असो, सगळंच. याचं कारण खरं म्हटलं तर आपली बदललेली जीवनशैली आहे. आपण जे काही पेस्टिसाइड्सचं खातोय, जे काही पोल्युशन आहे, हे सगळंच इतकं प्रमाणात वाढलेलं आहे की आता शहरापासून हे वंध्यत्व गावापर्यंत पोचलेलं आहे.
त्याच्यात फक्त बायकांमध्येच दोष असतो अशातलाही प्रकार नाही. बाकीचे व्यसन करतात लोक, दारू पिणे किंवा तंबाखू, गुटखा, सिगरेट याच्यामुळेच पुरुष वंध्यत्वाचंही प्रमाण वाढलेलं आहे. प्लस आपल्याकडचं जे वातावरण आहे, गरमीमुळे दुसरं एक कारण आहे की वंध्यत्वाचं प्रमाण खूप जास्त आढळून येतं आपल्या भागात. ह्याच्यासाठी लोकांनी आपली जीवनशैली बदलणं, नैसर्गिकरित्या जे काही आपण घरी शेतातलं बिना पेस्टिसाईडचं जितकं खाऊ शकतो ते घेणं, जंक फूड बंद करणं, व्यसनमुक्त राहणं, व्यायाम करणं फार गरजेचं आहे.
मी डॉक्टर राजश्री संतोष पाटील, नरसी प्रयाग क्लिनिक येथून प्रॅक्टिस करत आहे. गेली दहा वर्षे मी ही प्रॅक्टिस करत आहे स्त्रीरोगतज्ञ म्हणून. बरं, या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये मला असं आढळून आलं की वंध्यत्वाचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे. वंध्यत्व निवारण करण्यासाठी माझ्या उच्चशिक्षित madam doctor Rama Kadam madam Kadam हॉस्पिटलमधून व्हिजिट देत आहेत मंथली आणि हे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी मॅडमनी शिबिराचं आयोजन केलेलं आहे. शिबिरामध्ये गोरगरीब लोकांना सुविधा भेटाव्यात आणि कमी दरामध्ये, अल्प दरामध्ये ह्या सुविधा मिळाव्यात हा आमचा उद्देश होता. तरी आम्ही या शिबिरातून बरेच लोकांनी फायदा घ्यावा, जवळपास शंभर एक लोकांनी हा शिबिराचा फायदा घेतलेला आहे. आणि असंच यानंतरही जे काही प्रॉब्लेम असतील तर मॅडम कमी दरामध्ये कदम हॉस्पिटलमध्ये हे प्रॅक्टिस करून त्यांचे ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न करतील. या उद्देश या शिबिराचा असा उद्देश होता की गोरगरीब लोकांना जो क महागडा खर्च आहे इन्फर्टिलिटीचा, वंध्यत्वाचा, तो हा शहरी भागात जाऊन परवडत नव्हता. तर मॅडमचा उद्देश असा आहे की त्यांनी कमी दरामध्ये होईल तेवढं पर्सेंटेज कमी, म्हणजे पन्नास टक्क्यामध्ये जो एक लाखाचा खर्च पन्नास लाख पन्नास हजारामध्ये करण्याचा विचार करत आहेत आणि ती एक सेवा म्हणून करण्याचा उद्देश आहे मॅडमचा. खरंच मॅडमचं कौतुक करण्या एवढंच कमी आहे की त्यांनी हा शिबिराचं आयोजन करून गरीब गोरगरिबांना हा या गोष्टीचा फायदा देण्याचा सांगितलेला आहे.